किल्ले रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळा उत्साहात. भिरभिरणारे भगवे ध्वज, जय जिजाऊ जय शिवरायांचा अखंड जयघोष, रंगीबिरंगी फेटे, बाराबंदी नऊवारी साड्या अशा पारंपरिक वेशभूषेतील आबालवृद्ध, शिवभक्त, इतिहासप्रेमी यासह ऊन वारा पावसाची साथ अशा उत्साही वातावरणात मंगळवारी रायगडावर शिवराज्याभिषेकाचा सोहळा झाला. पारंपरिक लव्याजम्यासह पालखी सोहळा, शिवकालीन युद्धकलांची चित्तथरारक प्रात्यक्षिके, ढोल ताशासह पारंपरिक वाद्यांचा दणदणाट, मानाची सासनकाठी आणि भगव्या ध्वजाचा रुबाब आणि शिवशाहिरांचा मानाचा मुजरा यांनी या उत्सवाची शोभा द्विगुणित केली होती. अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समितीच्या वतीने प्रतिवर्षीप्रमाणे रायगडावर 5 व 6 जून या कालावधीत शिवराज्याभिषेकाचा सोहळा आयोजित करण्यात आला होता. सोमवारी पारंपरिक कार्यक्रम व उपक्रमाबरोबरच संवर्धन रायगडाचे मत शिवभक्तांचे या परिसंवादामुळे शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या माध्यमातून एक विचार जनमानसात रुजवला. मंगळवारी होणाऱ्या मुख्य सोहळ्याची प्रतीक्षा तमाम शिवभक्त, इतिहासप्रेमी आतुरतेने वाट पाहत होते. मंगळवारी पहाटे ध्वजारोहणाचे कार्यक्रमाची सुरुवात झाली. इचलकरंजीच्या शिवभक्तांकडून नगारखान्यासमोरील भव्य ध्वजस्तंभावर स्वराज्याचा भगवा ध्वज फडकवण्यात आला. शिवछत्रपतींचे 14वे वंशज व गडकोट किल्ल्याचे ब्रँड अँबॅसिडर खासदार संभाजीराजे छत्रपती व शहाजीराजे छत्रपती यांच्या हस्ते चांदी मूर्ती व मेघडंबरीतील शिवछत्रपतींच्या पुतळ्यावर सुवर्ण मुद्रांचा अभिषेक आणि पूजन झाले. यानंतर दोघांनी तलवार उंचावत लाखोंच्या संख्येने गडावर जमलेल्या शिवभक्तांना अभिवादन केले.